नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा आश्चर्यकारक आणि प्रेरणादायी कथेचा प्रवास करणार आहोत, जी मराठी संत परंपरेतील एक अनमोल रत्न आहे. ही कथा आठ वर्षाच्या संत मुक्ताबाई चौ आणि चौदाशे वर्ष तपश्चर्या करणाऱ्या योगी चांगदेव महाराज यांची. कसं शक्य आहे एक आठ वर्षाची मुलगी इतक्या प्रचंड योग सामर्थ्य असणाऱ्या सिद्ध पुरुषाची गुरु बनली? चला हा व्हिडिओ चला हा चला या व्हिडिओतून एका अद्भुत कथेची सविस्तर माहिती. जर तुम्हाला शक भक्ती, योग आणि आध्यात्मिक कथा आवडत असतील तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संत मुक्ताबाई या ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ आणि सोपान सोपानदेव यांच्या धाकट्या बहीण होत्या. त्यांचा जन्म इसवी सन बाराशे सत्याहत्तर किंवा बाराशे एकोणऐंशीमध्ये आपेगाव येथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी पुबाई यांच्या पोटी आला. लहान वयातच त्यांनी अध्यात्म आध्यात्मिक ज्ञान आणि भक्ती यांचा संगम साधला. त्यांच्या ताटीचे अभंग आणि इतर रचना आजही वारकरी संप्रदायात आदराने गायले जातात. मुक्ताबाईंच्या व्यक्तिमत्वात एक अनोखी शक्ती होती. त्या केवळ ज्ञानेश्वरांच्या बहीण नव्हत्या, तर त्या स्वतः एक कवयित्री होत्या, अध्यात्म गुरु होत्या. दुसरीकडे चांगदेव महाराज हे नाथपंथी योगी होते. त्यांनी तब्बल चौदाशे वर्ष तपश्चर्या केली असं मानलं जातं. तापी आणि पूर्णा नदीच्या काठावर खानदेशात त्यांनी योग साधना केली. त्यांना भूतसिद्धी प्राप्त होती, म्हणजे पंचमहाभूतांवर नियंत्रण मिळवण्याची शक्ती. पण इतक्या प्रचंड तपश्चर्येनंतर त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती झाली नव्हती. त्यांच्या मनात अहंकार होता, आपण सर्वश्रेष्ठ योगी म्हणून आहोत असा गर्व. ही कथा तेव्हा सुरू होते जेव्हा ज्ञान संत चांगदेवांनी संत ज्ञानेश्वरांना भेटण्याचा निर्णय घेतला. चांगदेवांना आपल्या योगशक्तीचा अभिमान होता. त्यांनी ठरवले की आपण कश वाघावर स्वार होऊन हातात साप घेऊन ज्ञानेश्वरांना भेटायला जाऊ. हा एक प्रकारे त्यांचा शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न होता. पण ज्ञानेश्वर माऊलींना चांगदेवांचा अहंकार समजला. त्यावेळी संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई एका भिंतीवर बसले आणि चांगदेव येताना पाहून ज्ञानेश्वरांनी आपल्या योगशक्तीने ती भिंत चालवली. चांगदेवांना आपल्या योगसिद्धीच्या मर्यादा समजल्या. त्यांचा अहंकार थोडा कमी झाला. याचवेळी चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना एक कोरे पत्र पाठवले. याचा अर्थ होता, माझ्या मनात काहीच प्रश्न नाही, मी सर्व काही जाणतो. यावर निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना उत्तर देण्यास सांगितलं. संत ज्ञानेश्वरांनी चांगदेव पासष्टी हा पासष्ट ओव्यांचा ग्रंथ रचला. यामध्ये आत्मज्ञान आणि भक्तीचं तत्त्वज्ञान सापडतं. या पत्राने चांगदेवांचा अहंकार आणखी कमी झाला आणि ते ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना भेटायला आले.
खरी गंमत सुरू झाली जेव्हा चांगदेव संत ज्ञानेश्वरांना भेटले, तेव्हा आठ वर्षाच्या मुक्ताबाईंनी चांगदेवांना चांगदेव पासष्टीचा अर्थ समजून सांगितला. त्यांनी चांगदेवांना आत्मज्ञान, भक्ती आणि सोहम मंत्राची शिकवण दिली. मुक्ताबाई या मार्गदर्शनामुळे चांगदेवांचा अहंकार पूर्णपणे गळून पडला. त्यांनी मुक्ताबाईंना आपली गुरु म्हणून स्वीकारले. मुक्ताबाईंनी चांगदेवांना उद्देशून अनेक अभंग रचले. त्यात चांगदेवांना तान्हे बालक मानलं आणि स्वतःला मातेच्या भूमिकेत ठेवलं. त्यांच्या अंगाईचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये त्या चांगदेवांना प्रेमाने मार्गदर्शन करतात. उदाहरणार्थ, चौदा शत झाली बुद्धी माझी गेली सोय दाखवली मुक्ताईने. या अभंगात चांगदेव म्हणतात की मुक्ताबाईंमुळे मी त्यांच्या चौदाशे वर्षाच्या तपश्चर्याला खरा अर्थ मिळाला. मुक्ताबाईंच्या उपदेशातून चांगदेवांना आत्म्याच्या शुद्ध स्वरूपाची जाणीव झाली. त्यांनी योगसिद्धी पलीकडे जाऊन भक्ती आणि आत्मज्ञानाचा मार्ग स्वीकारला. यातून भक्तिमार्ग, योगमार्ग यांचा सुंदर समन्वय दिसतो. मुक्ताबाई आणि चांगदेव यांचे गुरु शिष्य नाते मराठी संत परंपरेत का महत्त्वाचे याच्या अनेक कारणे आहेत. आठ वर्षाच्या मुलीने चौदाशे वर्षाच्या योग्याला मार्गदर्शन करणे हे दर्शवते की आध्यात्मिक ज्ञान हे वय किंवा अनुभवावर अवलंबून नसते किंवा आध्यात्मिक ज्ञान हे वय किंवा अनुभवावर अवलंबून नसते, तर ते आत्म्याच्या शुद्धतेवर अवलंबून असते. मुक्ताबाईंनी नाथपंथी योगमार्ग आणि वारकरी भक्तिमार्ग यांचा संगम घडवला. मुक्ताबाईंनी सिद्ध केले की स्त्रिया देखील आध्यात्मिक गुरु बनू शकतात. त्यांचे व्यक्तिमत्व मराठी संत परंपरेत स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. चांगदेवांचा अहंकार पूर्णपणे गळून पडला. यातून अहंकार मुक्तीचा संदेश मिळतो. मुक्ताबाईंचे साहित्यिक योगदानही तितके महत्त्वाचे आहे. त्यांनी ताटीचे अभंग, ज्ञानबोध आणि इतर रचना रचल्या, आजही प्रेरणादायी आहेत. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की खरे ज्ञान आणि भक्ती मनाच्या शुद्धतेत आहेत, वयात किंवा सिद्धीत नाही. मुक्ताबाईंच्या आठ वर्षाच्या वयात त्यांनी चांगदेवांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. आजही मुक्ताईनगर येथे त्यांचे समाधीस्थान चांगदेवांना मंदिर आपल्याला या कथेची आठवण करून देते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? मुक तुम्हाला मुक्ताबाईंच्या अभंगाबद्दल किंवा चांगदेवांच्या योग साधनेबद्दल आणखी काही जाणून घ्यायचे आहे का? खालील कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बेल आयकॉन आवर्जून दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तोपर्यंत पुन्हा भेटू एका नव्या आध्यात्मिक कथेसह. तोपर्यंत नमस्कार.